स्वस्ति न तार्क्ष्यः विष्णोस्ते ॐ दो शान्तिर्।
तसेच
नवनाथच्या उद्घाटन प्रसंगी आपण एक चीफ गेस्ट म्हणून आलेला आहात, काय म्हणाल त्यांच्यासाठी?
मी प्रथम हे जाहीर करतो की आज या ठिकाणी नवनाथ हॉटेल नवनाथ या हॉटेलचं आज उद्घाटन झालं. ते ज्या व्यवसायात उतरतील त्या व्यवसायात त्यांना यश प्राप्त हो. ईश्वर त्यांना या सगळ्या कामात मदत करो. सेवाभावी संस्था ही त्या आज खूप समाधान होतं. ज्या वेळेला आपण एखादा अन्नपदार्थ किंवा लोकांच्या मुखात घालतो त्यावेळेस खऱ्या अर्थाने ती एक जनसेवा आहे आणि ती सेवा ती यांच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने पार पाडतील. सगळ्यांना चांगल्या उत्कृष्ट उत्कृष्ट सेवा ते देतील, चांगले अन्नपदार्थ ते लोकांपर्यंत पोहोचतील आणि ह्यांच्या हॉटेलला अशीच
या ना ते.
एकदा इकडे बघा मॅडम.
त्यांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. असाच त्यांचा भरभराट हो ही आम्ही अपेक्षा बाळगतो.
यांच्यासाठी विशेष
एक मिनिट, एक दोन मिनिट, हे द्यायचं हे करा. हे मागे. हा, एक मिनिट, या पुढे
एक मला फोटो द्या व्यवस्थित.
हे घ्या, हे घ्या. एक मिनिट.
गोस्वामी साहेबांनी जो हॉटेल इथं
नवनाथ
हॉटेल हा नवनाथच्या मार्गदर्शनातून चालू केलेला आहे. देवाच्या नावाने काहीतरी चांगलं करता येत आहे, ते छोट्यापासून मोठं आणि कशी प्रगती करावी हे गोस्वामी साहेबांकडनं शिकावं. आणि आजच्या तरुण पिढीला एवढंच मी सांगतो की मेहनत ही आपल्याला पुढेच नेत असते, मागे खेचत नसते. फक्त ती करण्याची आपल्याकडे इच्छाशक्ती पाहिजे. गोस्वामी गोसावीजींना मी शुभेच्छा देतो की तुम्ही अशीच प्रगती करत जा आणि नवी मुंबईमध्ये एक मोठं, याच्याहून मोठं वाशी सेक्टर 17ला हॉटेल घ्या, ही विनंती आहे.
मी जनतेच्या कमी भावामध्ये सगळ्या हॉटेलपेक्षा या हॉटेलमध्ये आम्ही कमी भावाने सेवा करू असा हिशोबाने केलेला, चांगली सुविधा देण्यासाठी. आज तर मला कुठल्या बाबतीत असं झालेलं नाही आहे, का तरी मी स्वतःची पहिल्यापासूनच 30 वर्षापासून हॉटेल चालवत आहे. मला ते त्रास ते काही जाणून झाले. डिस्काउंटचं आव्हान करणार सर्व हॉटेलपेक्षा नवी मुंबईमध्ये मी कमी रेटने देणार, ही माझी एक सेवा राहील नवनाथ. कसं आहे, मी पहिलेच रेट ठरवलं, सर्व हॉटेलपेक्षा 5% कमी डिस्काउंट.
मी आजच्या या शुभमुहूर्तावर एवढंच बोलेल की त्यांनी हा जो उपक्रम सुरू केलेला आहे तो जनतेच्या हितार्थ तर निश्चितपणे आहे, पण उत्कृष्ट सेवा देऊन ते नवी मुंबईमध्ये आपल्या नवनाथ हॉटेलचं नाव उज्ज्वल करतील.
नावाचे उद्घाटनासाठी मी इथं आलेलो आहे. मी त्यांना भरभरून शुभेच्छा देतो. हे हॉटेल एक चांगल्या आणि अतिशय चांगल्या पद्धतीने चालो, त्यांची भरभराटी हो अशी त्यांना मी शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये हे जे गोस्वामी सर जे आमचे सिनियर, आमच्यापेक्षा सिनियर आमचे कार्यकर्ते आहेत, या कार्यकर्त्यांना BJPमध्ये देखील येऊन त्यांच्याकडून चांगलं काम व्हावं अशी मी त्यांना एक दुतर्फी शुभेच्छा देतो. आणि
हॉटेल व्यावसायिक आहे आणि त्यामुळे नवनाथजीचं जो आज उद्घाटन झालं आहे, मला वाटते परिसरातले जे काही लोक राहतात त्यांसाठी एक स्वादिष्ट भोजनासाठी एक चांगली व्यवस्था या नवनाथच्या माध्यमातून गोस्वामी सरांनी, म्हणजे मूळतः उत्तर प्रदेशातून असताना सुद्धा ज्या पद्धतीने मराठी भोजन असेल, वेगवेगळ्या जिन्नस असं या स्थानिक लोकांना मिळेल आणि मला वाटते चांगलं उत्तम जेवणाची सोय या नवनाथमध्ये मला.
नवनाथजींच्या हॉटेलला मी गोरखनाथ बाबाच्या दरबारातून आलो आहे. त्यांच्या चरणी प्रार्थना करतो की यांचं हॉटेल खूप चालावं आणि नवी मुंबईचं नंबर 1 हॉटेल व्हावं. इथे लोक लाईन लावून इथे गर्दी व्हावी आणि त्यांची तरक्की व्हावी. अन्नदेवता अन्नपूर्णा देवी त्यांना आशीर्वाद देवो.
सर्वात पहिले तर सर्व अभिनंदन आहे आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्वात ज्येष्ठ गोस्वामी दादा, त्यांचं जोईलकर आणि त्यांच्या पूर्ण परिवाराला. नवनाथ हे हॉटेल, मी स्वतः नवनाथ महाराजांची खूप भक्त आहे आणि त्यामुळे हॉटेलच्या नावापासून मी सुरुवात करते. नवनाथ हॉटेल म्हणजे खूपच माझ्या शुभेच्छा आहे हॉटेलला.
ये होटल अच्छा चलेंगे ऐसा विश्वास भी है हमारा। हमारा कार्यकर्ता इधर बहुत संख्या में जुड़े हुए हैं। हमारा जो गोस्वामी जी बहुत अच्छा बिजनेसमैन है, वो आगे बढ़ेंगे ऐसा मैं भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश की ओर से शुभकामना देता हूं। मैं अभी प्रदेश कार्यालय से आ रहा हूं, शुभकामना लेके प्रदेश अध्यक्ष का।